नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या सरळ सेवेच्या सिरीजमधील history शालेय 8वी ते 12वी याच्यातील इतिहासाचा जो टॉपिक आहे त्याच्यातला भाग 20वा आज बघणार आहोत. बघा, आपण सोर्स म्हणून काय वापरत आहोत तर आदरणीय राजेश भराटे सरांचं हे सरळ सेवेसाठी पुस्तक आहे, हे आपण सोर्स म्हणून वापरत आहोत. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारतातून परत जाणारे सर्वात शेवटचे परकीय कोण? बघा, पुन्हा वाचते, भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारतातून परत जाणारे सर्वात शेवटचे परकीय कोण? तर पोर्तुगीज. आधुनिक भारताचे जनक कोणाला म्हणतात? राजा राममोहन रॉय. संवाद कौमुदी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? राजा राममोहन रॉय. भारतीय राष्ट्रीय सभेचे संस्थापक कोण? तर ॲलन ह्यूम. राजर्षी शाहू महाराजांनी कोणत्या वर्षी घटस्फोटाचा कायदा संमत केला? सन 1920मध्ये. भारत कृषक समाजाची स्थापना कोणी केली? डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी. इसवी सन 1853मध्ये मुंबई ते ठाणे हा भारतातील पहिला लोहमार्ग कोणाच्या काळात उभारला गेला? तर लॉर्ड डलहौसी. ठीक आहे, 1853मध्ये. 1925मध्ये उत्तर प्रदेशमधील काकोरी कटाशी कोणती क्रांतिकारी संघटना संबंधित होती? तर Hindustan Republican Association. Hindustan Republican Association. ठीक आहे, पुढे बघा, ब्रिटनमधील मजूर पक्षाचे पंतप्रधान डॅश डॅश यांनी जून 1948 पूर्वी भारताला स्वातंत्र्य देण्याची घोषणा केली होती. तर कोण? क्लेमेंट ॲटली. पक्ष कोणता? मजूर पक्ष. ठीक आहे, क्लेमेंट ॲटली. प्रार्थना समाजाने समाज प्रबोधनासाठी डॅश डॅश हे वृत्तपत्र सुरू केले. तर कोणते? सुबोध पत्रिका. पश्चिम बंगाल या राज्यात रामकृष्ण मठ ची स्थापना कोणी केली? तर स्वामी विवेकानंद यांनी. शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर शिवनेरी. भारतामध्ये सर्वात प्रथम कोणते युरोपीय लोक पोहोचले? तर पोर्तुगीज. पहिले महायुद्ध कोणत्या कालावधीत झाले? तर 1914 ते 1918. कार्ल मार्क्स हा कोणत्या देशातील विचारवंत होता? तर जर्मन. राष्ट्रसंघाची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? 1920. ॲडॉल्फ हिटलर, हे नीट लक्षात ठेवा, राष्ट्रसंघ युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन स्थापन होण्यापूर्वी जी संघटना होती ती होती राष्ट्रसंघ. ठीक आहे, त्यामुळे हे नीट लक्षात ठेवा. आणि त्याची युनोच्या पूर्वीची संघटना राष्ट्रसंघ आणि 1920ला त्याची स्थापना झालेली. पुढे बघा, ॲडॉल्फ हिटलर हा कोणत्या देशातील हुकुमशाह होता? जर्मनी. ठीक आहे, बघा आपण कार्ल मार्क्स बघितलं, कोणत्या देशातील विचारवंत होता? जर्मनी. Adolf Hitler Germany. अजून पुढे जर्मनीशी रिलेटेड एक व्यक्ती येतील. बघा, कोणत्या पोर्तुगीज खलाशाने भारताकडे येण्याचा मार्ग 1498मध्ये शोधला? तर वास्को the gamma यांनी. रॉबर्ट क्लाइव्ह याने 1765मध्ये कोणत्या राज्यात दुहेरी शासन व्यवस्था आणली, अस्तित्वात आणली? तर बंगालमध्ये. काय काय लक्षात ठेवा, 1765 सगळं विसरतील, विचार म्हणजे सगळं सोडतील आणि वर्ष विचारतील, तर 1765 लक्षात ठेवा.
कोणी? तर रॉबर्ट क्लाइव्हने. कोणती? दुहेरी राज्यव्यवस्था. कुठे? बंगालमध्ये. विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी केला? तर लॉर्ड डलहौसी याने केला. 1856, I think so, जेवढं मला आठवतंय तेवढं 1856. हां, पुढे बघा, मंगल पांडे यांनी कोणत्या ठिकाणच्या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली? तर बराकपूर. मी कसं सांगितलंय, बरं झालं गोळी झाडली असं, बरं बरं बराकपूर. ठीक आहे. सन 1948 ते सॉरी सन 1848 ते 1856 या दरम्यान कोणी अनेक राज्य खालसा केली? तर लॉर्ड डलहौसी याने. ठीक आहे. सगळ्यात पहिले कोणतं झालं, नंतर कोणतं झालं याचे सिक्वेन्स विचारले गेले आहेत. जसं फ्लोमध्ये येईल त्यानुसार आपण हे सगळे सिक्वेन्सने पाठ करून घेऊ. विधवांच्या शिक्षणासाठी कोणी अनाथ बालिकाश्रम स्थापन केला? महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी. सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी 1883मध्ये अखिल भारतीय स्तरावर कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय परिषद भरवली किंवा घेतली? तर कोलकाता. सगळं लक्षात ठेवा. सुरेंद्रनाथ बॅनर्जी 1883 अखिल भारतीय स्तरावर काय राष्ट्रीय परिषद, नॅशनल काउन्सिल, कुठे? कोलकाता येथे. ठीक आहे. पुढे बघा, मी मुद्दामून फास्ट जाते कारण मी आधीच सांगितलं याच्यातल्या ज्या गोष्टी आपल्या ऑलरेडी झाल्या आहेत त्या आपण रिपीट करायच्या नाही. history चे सगळे सेक्शन जे कोणी बघतील त्यांना याच्यातल्या काही गोष्टी ऑलरेडी माहीत आहेत. ठीक आहे, त्यामुळे मी फास्ट घेत आहे. राष्ट्रीय परिषदेचे पहिले अधिवेशन कोठे भरले? मुंबई येथे. माहिती आहे ना, 1885 पूर्वी कुठे, त्याच्या पूर्वी कुठे भरणार होते हे माहिती पाहिजे, का ते मुंबईत भरवण्यात आलं हे माहिती पाहिजे. राष्ट्रीय काँग्रेसचं पहिलं अधिवेशन हे मी माइंड मॅपच्या स्वरूपात घेतलेलं आहे, तुम्ही ते लेक्चर्स पण बघू शकता, त्याच्यात इन डिटेल सगळी माहिती आहे. राष्ट्रीय परिषदेचे पहिले अध्यक्ष कोण होते? व्योमेशचंद्र बॅनर्जी. 1905मध्ये बंगालची फाळणी कोणत्या व्हॉइसरायने जाहीर केली? Lord Curzon. Annie Besant यांनी कोणत्या नेत्यासोबत मिळून होमरूल चळवळ सुरू केली? लोकमान्य टिळक. महात्मा गांधींनी आपल्या कार्याची सुरुवात कोणत्या देशातून केली? दक्षिण आफ्रिका. माधवराव पेशवे यांनी निजामाला पैठणजवळील कोणत्या ठिकाणी पराभूत केले? राक्षसभुवन. माधवराव पेशवे यांनी निजामाला पैठणजवळील कोणत्या ठिकाणी पराभूत केले? राक्षसभुवन. शिवाजी महाराजांनी लाल महालावर छापा टाकून कोणाची बोटे तोडली? शाहिस्ते खानाची. कुठे? लाल महालावर छापा टाकून कोणाची बोटे तोडली? शाहिस्ते खानाची. अकबराने आग्र्याजवळ कोणते नवीन शहर वसवले? फतेपूर सिक्री. कोणार्क येथील कोणते मंदिर जगप्रसिद्ध आहे? सूर्य मंदिर. आशिया खंडात कोणत्या देशात सर्वप्रथम औद्योगिक क्रांती घडून आली? काय विचारताय? आशिया खंडात, तर जपानमध्ये. वॉल्टेअर यांनी लिहिलेल्या ग्रंथाचे नाव काय? तर कॅन्डिड.
वॉल्टेअर कॅन्डिड. वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण? आचार्य विनोबा भावे. सातारा जिल्ह्यात 1942मध्ये प्रतिसरकार कोणी स्थापन केलं? तर क्रांतिसिंह नाना पाटील यांनी. अभिनव भारत ही संघटना कोणी स्थापन केली? स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी. चितगाव येथील शस्त्रागारावरील हल्ल्याची योजना कोणी आखली होती? सूर्यसेन यांनी. लंडन येथील इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? पंडित श्यामजी कृष्ण वर्मा. फॉरवर्ड ब्लॉक हा पक्ष कोणी स्थापन केला? नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी. कोल्हापूर संस्थानात कोणी जातीभेद निर्मूलनासाठी भरीव कार्य केले? राजर्षी शाहू महाराज यांनी. शेतकऱ्यांनी 1918मध्ये कोणत्या जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली? खेडा. नीट लक्षात ठेवा, 1918. रॉलेट ॲक्ट या काळ्या कायद्याविरुद्ध महात्मा गांधींनी कोणत्या दिवशी हडताळ पाळण्याचे आवाहन केले? 6 एप्रिल 1919. कोणत्या कमिशनच्या विरोधात केलेल्या निदर्शनात जखमी झालेले लाला लजपतराय यांचा मृत्यू झाला? Simon commission. गांधीजींनी मिठाच्या सत्याग्रहाच्या गुजरातमधील कोणते गाव निवडले? तर दांडी. वास्को the gamma याने कालिकत येथे कोणत्या राजाकडून व्यापारी सवलती मिळवल्या? तर झामोरीन. वास्को the gamma, Calicut, राजा कोणता? झामोरीन. इंग्रजांनी जहांगीर बादशहाकडून कोणत्या ठिकाणी वखार स्थापन करण्याची परवानगी मिळवली? तर सुरत. हां, आता इथे लक्षात ठेवा, वास्को the gamma Calicut येथे झामोरीन राजा, इंग्रज बादशाह कोणता? जहांगीर. वखार कुठे स्थापन करण्याची परवानगी मिळवली? सुरत. ठीक आहे, दोन्ही सोबत सोबत लक्षात ठेवा. 18व्या शतकाच्या उत्तरार्धात चीनला कोणता देश म्हणून म्हटले जाईल? तर निद्रिस्त. कैसर विल्यम दुसरा हा कोणत्या देशाचा सम्राट होता? तर जर्मनी. मी जसं तुम्हाला म्हटलं होतं की अजून एक व्यक्ती येईल जर्मनीशी रिलेटेड, तर बघा जर्मनीशी रिलेटेड आपण काय काय प्रश्न पाहिले, मी हायलाईट करते तुमच्यासाठी. बघा 1-2 मिनिट फक्त. हे झालं जर्मनी, अजून कुठे? हे झालं जर्मनी. ठीक आहे, ह्या तिन्ही गोष्टी लक्षात ठेवा. कैसर विल्यम दुसरा हा कोणत्या देशाचा सम्राट होता? जर्मनी. आर्यांची कुटुंब व्यवस्था ही कोणत्या प्रकारची होती? पितृसत्ताक. महावीर वर्धमान हे जैन धर्माचे कितवे तीर्थंकर होते? तर 24वे. गौतम हे जे वर्धमान महावीर हे जे जैन धर्म आहे ना, जैनिझम अँड बुद्धिझम खूप महत्त्वाचं आहे, खूप गोष्टी कळतील त्याच्यातून.
गौतम बुद्धांनी कोणत्या भाषेत आपले विचार मांडले? तर पाली भाषेत. मोनालिसा व the last सपर या अजरामर चित्रकृतींसाठी कोण प्रसिद्ध आहे? बघा, मोनालिसा तर माहिती आहे आपल्या सगळ्यांना, पण the last सपर पण लक्षात ठेवा. कोण आहे? Leonardo da Vinci. Bahujan Hitaya Bahujan सुखाय ही कोणाची शिकवण होती? भगवान बुद्धांची. इलियड व ओडिसी या महाकाव्यांची निर्मिती कोणी केली? होमर. ठीक आहे, इलियड आणि ओडिसी नीट लक्षात ठेवा. होमर. इलियड व ओडिसी या महाकाव्यांची निर्मिती कोणी केली? होमर. ग्रीक राज्यातील खेळाडू कोणत्या ठिकाणी खेळण्यासाठी एकत्र येत असत? तर ऑलिम्पिया. ग्रीकांनी कोणता नाट्यप्रकार साहित्यात रूढ केला? शोकांतिका. प्रचंड गोदीचे अवशेष कोणत्या ठिकाणी सापडले? लोथल. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, लोथल. आर्यांचा आद्य ग्रंथ कोणता? तर ऋग्वेद. पुढे बघा, इंग्रज सरकारने हद्दपार करून रत्नागिरीत नजरकैदेत करून ठेवलेले राजा थिबा हे कोणत्या देशाचे राजा होते? तर ब्रह्मदेश. इंग्रज सरकारने हद्दपार करून रत्नागिरीत नजरकैदेत ठेवलेले राजा थिबा कोणत्या देशाचे राजा होते? ब्रह्मदेश. हा प्रश्न येऊन गेलेला आहे. भारतीय संस्कृती कोशाचे संपादक कोण? पंडित महादेव शास्त्री जोशी. भारतीय संस्कृती कोशाचे संपादक पंडित महादेव शास्त्री जोशी. गौतम बुद्धांचे जन्मस्थान कोठे आहे? लुंबिनी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारात कोणते लढाऊ जहाज नव्हते? नव्हते विचारताय तर तिराप. होमरूल चळवळ ही कोणाशी संबंधित आहे? Annie Besant. राजा कनिष्क इसवी सन पूर्व 120 ते 162 हा कोणत्या राजवंशाचा होता? कुशाण. मी सांगितलंय खूप वेळा, के आणि के लक्षात ठेवा, कनिष्क आणि कुशाण. पुढे बघा, दलित पॅन्थर चळवळीशी कोण कवी संबंधित आहेत? नामदेव ढसाळ. वासुदेव गायतोंडे हे व्यक्तिमत्व कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर चित्रकला. लक्षात कसं ठेवा, वासुदेव, हां वासुदेव आपण श्रीकृष्णाला म्हणतो ना, आणि त्यांच्यासोबत गाय असते नेहमी. हां, श्रीकृष्णासोबत नेहमी गाईचं अस्तित्व असतं बघा, चित्र असेल मग ते चित्रात असतं ना तसं दाखवलेलं, मग त्याचं चित्र असतं त्याचं, मग त्याच्यावरून काय लक्षात ठेवणार? वासुदेव गायतोंडे हे व्यक्तिमत्व कशाशी संबंधित आहे? चित्रकलेशी संबंधित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंतांचे हे काम, सुमंतांचे डॅश डॅश हे काम होते, तर परराज्याशी संबंध ठेवणे. व्यावसायिक तत्वावर भारतात पहिली ट्रेन मुंबई ते ठाणे दरम्यान कोणत्या वर्षी सुरू झाली? तर 16 एप्रिल 1853. इन डिटेल तारीख लक्षात ठेवा. कोकण रेल्वे कोणत्या वर्षी सुरू झाली? 1998. 1998. छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्वात प्रथम कोणता किल्ला जिंकला? तोरणा.
कोणते पेशवे हे राव म्हणून ओळखले जात? दुसरे बाजीराव पेशवे. कोणते पेशवे राव म्हणून ओळखले जात? तर दुसरे बाजीराव पेशवे. ठीक आहे. ही जी पूर्ण वंशावळ आहे ना पेशव्यांची, हे पण मी एका चार्ट फॉर्मॅटमध्ये व्यवस्थित लिहिलेलं आहे, हे पण आपण व्यवस्थित घेऊया. माझी जन्मठेप हे पुस्तक कोणत्या क्रांतिकारकाने लिहिले? वीर सावरकर. अस्पृश्यतेचे उच्चाटन करण्यासाठी जाती निर्मूलन आवश्यक आहे असे कोणाचे मत होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे. आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? रासबिहारी बोस. आणि फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणी केली? नेताजी सुभाषचंद्र बोस. आझाद हिंद सेना रासबिहारी बोस. हिटलरच्या डॅश डॅश आत्मचरित्रातून त्याच्या नाझीवादाचे रूप स्पष्ट होते, तर माइन काम्फ या आत्मचरित्रातून, माइन काम्फ. ठीक आहे. निजामाने शरणागती पत्कारली व हैदराबाद भारतात सामील झालेला दिवस कोणता? तर 17 सप्टेंबर 1948. ठीक आहे. मी नेहमी हे सांगितलं आहे की हैदराबाद, जुनागड आणि काश्मीर हे ज्या सिक्वेन्सने सामील झाले तो सिक्वेन्स लक्षात ठेवा. त्याच्यासाठी मी ट्रिक काय सांगितली आहे? काश्मीर जुना आहे, सगळ्यात आधी काश्मीर, जुनावरून जुनागड आणि त्याच्यानंतर आहे वरून हैदराबाद, हैदराबाद. हां, हे या सिक्वेन्सने ते ॲड झालेले आहेत. ठीक आहे. पुढे बघा, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? राजा राममोहन रॉय यांनी 1828मध्ये. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपला हा 20वा व्हिडिओ history चा आज कंप्लीट झालेला आहे. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.